मित्र हो नमस्कार, मी rajesh kocharekar आणि आपण पाहताय Time Maharashtraच्या फेसबुक, यूट्यूब आणि सगळ्या समाज माध्यमांवरून लाईव्ह. मित्र हो, आज रविवार आहे, निवडणुकीची धामधूम सुरू आहे, अनेक उमेदवार तुमच्यापर्यंत प्रचारासाठी पोहोचणार आहेत आणि अशा वेळेला आजचा रविवारची सकाळ किंवा रविवारचा पहिला प्रहर काहीसा राजकीय दृष्ट्या तापलेला आहे आणि त्यामुळेच मी लाईव्ह आलेलो आहे. मित्र हो, आत्ता अवघ्या काही मिनिटामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray गटाचे पक्षप्रमुख किंवा प्रमुख uddhav thackeray हे पत्रकार परिषद घेणार आहेत आणि uddhav thackeray कशावर बोलणार आहेत याबद्दल वेगवेगळे तर्क वितर्क लढवले जातात. पण काही माध्यमं, काही मंडळी किंवा काही पत्रकार हे आता uddhav thackeray अनेक प्रश्न विचारतील, पण त्यातल्या एका प्रश्नावर uddhav thackeray बोलणार आहेत की नाही हाच सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आणि तो विषय कोणता आहे तर तो विषय आहे मिलिंद केशव narvekar, uddhav thackeray यांचे स्वीय सचिव, mumbai क्रिकेट असोसिएशनच्या महत्वाच्या पदाचे हकदार आणि तिरुपती देवस्थानाचे विश्वस्त अशा milind narvekar यांच्या बाबतीत करायचं काय असा matoshree च्या डोक्याला सध्या शॉट लागलेला आहे. काय आहे मिलिंद नार्वेकरांचं हे प्रकरण आणि प्रत्येक वेळेला milind narvekar हे लांडगा आला रे आला अशा पद्धतीत त्यांच्या राजकारणाकडे किंवा त्यांच्या वाटचालीकडे बघतायत का? कोण आहेत मिलिंद नार्वेकरांचे बोलविते धनी आणि कोणाला नको आहेत milind narvekar? जर matoshree ला ते नको आहेत तर त्यांना matoshree ठेवणारा घटक कोण आहे? असे अनेक प्रश्न तुमच्या डोक्यातही आले असतील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्र हो, सकाळपासून अनेक मंडळी म्हणजे अगदी दुबई आणि ख्राईस्टचर्च मधून देखील मला फोन आले. milind narvekar हे व्यक्तिगत आयुष्यात माझे मित्र आहेत, तसे ते अनेकांचे मित्र आहेत, म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांपासून eknath शिंदेपासून ते अगदी अनेक खेळाडूंचे, अनेक कलाकारांचे, अनेक सनदी अधिकाऱ्यांचे ते मित्र आहेत. पण तेच milind narvekar संशयाच्या घेऱ्यात का अडकलेले आहेत असा प्रश्न अनेकांना पडतोय. आणि याच गोष्टीचा जितका यथाशक्ती तितका उहापोह करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आता milind narvekar हे कधी matoshree त आले वगैरे वगैरे या सगळ्या जुन्या गोष्टींमध्ये आपल्याला जायचं नाहीये, पण गेल्या काही काळांमध्ये milind narvekar यांचं matoshree वरचं वजन घटलेलं आहे. आता मी आपल्याला एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगणार आहे आणि ती काय आहे ते आपण जरा नीट काळजीपूर्वक ऐका. नुकतंच काही दिवसापूर्वी mumbai तल्या एका तरुण खासदाराच्या matoshree चं निधन झालं.
आणि त्याच्या घरी जाण्याची वेळ आली. milind narvekar हे त्याच्या घरी जाणार होते. तो तरुण खासदार आता ठाकरेंबरोबर नाही. मग अशा वेळेला त्याच्या घरी जाण्याचं धाडस किंवा काम हे मिलिंद नार्वेकरांना करायचं होतं किंवा ते करत होते, कारण व्यक्तिगत आयुष्यामध्ये एकेकाळी किचन कॅबिनेटचा सदस्य असलेला हा तरुण खासदार खरं तर milind narvekar यांचाही मित्र आहे. milind narvekar यांचा mumbai क्रिकेट असोसिएशन मध्ये झालेला चंचू प्रवेश हा याच खासदाराच्या कल्पनेमधून झालेला होता. त्याच्या आईचं निधन झाल्यानंतर त्याच्या घरी जाण्यासाठी milind नार्वेकरांना त्याचं घर नीट माहिती नसल्यामुळे एका नेत्याला घेऊन जाण्याची वेळ milind narvekar यांच्यावर आली. आता हा नेता कोण होता? तर हा नेता होता भाऊ कोरगावकर. कुर्ल्यामध्ये राहणारे भाऊ कोरगावकर हे eknath shinde यांचे, म्हणजे अनेकांना माहिती नसेल की uddhav thackeray यांनी आपल्या कारकिर्दीतलं पहिलं भाषण हे कुर्ला या ठिकाणी केलेलं होतं आणि ते भाऊ कोरगावकरांच्या कार्यक्रमात केलेलं होतं. तर या भाऊ कोरगावकरांचेही matoshree वर काही फार वजन आहे वगैरे असं समजण्याचं कारण नाहीये. हा, त्यांचं वजन आहे कुठे? तर त्यांचं वजन आहे थेट uddhav ठाकरेंकडे. कारण आता matoshree वर कोणाचं वजन आहे हे मी आपल्याला थोड्या वेळाने सांगेनच. ते देखील एका खासदाराचंच वजन आहे, पण तो खासदार कोण आहे वगैरे. तर आज milind narvekar यांच्यावरती uddhav thackeray बोलणार का? जर uddhav thackeray यांना न कळत milind narvekar हे त्या खासदाराच्या घरी मातोश्रींच्या निधनानंतर सांत्वनासाठी गेले होते, त्यावेळेला भाऊ कोरगावकर हे त्यांच्या बरोबर होते. भाऊ कोरगावकरांना मी स्वतः फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या वेगवेगळ्या सहकाऱ्यांकडून हे समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ताकास तूर लागू दिली नाही. पण मी आपल्याला अत्यंत जाणीवपूर्वक पद्धतीत सांगतो की माझी बातमी अत्यंत कॉन्क्रीट आहे. त्या दिवशी जेव्हा हे uddhav ठाकरेंना कळलं, त्या दिवशी उद्धव ठाकरेंच्या तोंडून आलेलं वाक्य असं होतं की आता काय तो तुकडा पाडूनच टाकतो. पण हे जरी खरं असलं तरी अजून तुकडा काही पडलेला नाहीये. आणि दरम्यानच्या काळात बातमी आली की milind narvekar हे eknath shinde यांच्या गटात जाणार. तर मी आपल्याला आणखी एका धक्कादायक गोष्टीचा खुलासा इथे करणार आहे, तो म्हणजे की या सगळ्या म्हणजे milind narvekar आणि भाऊ कोरगावकर त्या खासदाराच्या घरी गेल्यानंतर उद्धव ठाकरेंना ते आवडलं नव्हतं. आणि त्या खासदाराने बघा, म्हणजे उद्धव ठाकरेंचे रंग कसे बदलतात ते बघा. हा खासदार ज्या वेळेला दोन हजार चौदाला खासदार झाला त्यावेळेला बघा, शिवसेनेमध्ये जोपर्यंत सामनातून घोषणा होत नाही एखाद्या गोष्टीची तोपर्यंत कुठलीच गोष्ट शाश्वत नसते असं शिवसैनिक समजतात. आणि त्याचं क्रेडिट संजय राऊतांनाही दिलं पाहिजे, त्याचं क्रेडिट सामना या मुखपत्र असण्यालाही दिलं पाहिजे. हे जरी खरं असलं तरी या खासदाराला निवडणूक लढवायची आहे हे नऊ महिने आधी उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकांच्या आधी नऊ महिने या तरुण खासदाराने आपली तयारी सुरू केली होती.
गणपतीच्या मंडपांना भेटी देणं, नवरात्र उत्सवांना भेटी देणं, मंडळांना भेटी देणं, क्रिकेट स्पर्धांना जाणं, हे सगळं हा खासदार करत होता. आणि तो उद्धव ठाकरेंच्या आखो का तारा होता. म्हणजे आदित्य तेजस नंतर हा खासदार अशी धारणा असतानाही जेव्हा milind narvekar आणि भाऊ कोरगावकर या खासदाराच्या घरी गेले त्यावेळेला uddhav thackeray यांचा तिळपापड झाला होता. पण ना भाऊ कोरगावकरांच्या बाबतीत ते होऊ नाही शकत, याचं कारण असे उद्धव ठाकरेंचे ते अत्यंत निकटवर्तीय समजले जातात. ज्या वेळेला uddhav thackeray विश्वस्त म्हणून सामनात बसायचे त्यावेळेला केबिनचा दरवाजा न ठोकावता आत जाणाऱ्या लोकांना जी काही परवानगी होती त्यापैकीचे भाऊ कोरगावकर एक होते. पण सत्ता आल्यानंतर भाऊ कोरगावकरांच्याही काही आयुष्यात घडलं नाही व याच्यावर भाऊ कोरगावकरांना जर आपण विचारायला गेलो तर तेही काही बोलत नाहीत. आणि असं असलेला किंवा इतका जवळ असलेल्या नेत्यालाही ताकास तूर न लागता ज्या वेळेला milind narvekar एखाद्या तरुण खासदाराच्या घरी जातात किंवा देवेंद्र फडणवीसांना भेटतात किंवा देवेंद्र फडणवीस त्यांच्या घरी जातात, eknath shinde त्यांच्या संपर्कात आहेत किंवा अजित पवार त्यांच्या संपर्कात, या सगळ्या गोष्टी माहीत असून देखील uddhav thackeray milind narvekar या विषयाचा तुकडा का पाडत नाहीत, हा माझा प्रश्न आहे. आता milind narvekar सध्या काय करतायत, तर अनेक मंडळी जी मातोश्रीतली आपली सूत्र आहेत किंवा जी विश्वसनीय माहिती देणारी जे काही घटक आहेत त्यांच्या माहितीनुसार सध्या मातोश्रीवरचं milind narvekar यांचं वजन कमालीचं घटलेलं आहे, जवळपास ते नाच्या बरोबरीने आहे. हा, पण milind narvekar जी गोष्ट करू शकतात ती आता सध्या उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातला कोणताही सहकारी किंवा शिवसैनिक करू शकत नाही. हे मी नाही म्हणत आहे, हे दस्तूर खुद्द संजय राऊत त्यांच्या एका विधानातून अधोरेखित करतायत. जेव्हा वाहिन्यांच्या मंडळींनी संजय राऊतांना प्रश्न विचारला त्यावेळेला जो बायडेन पासून, पुतीन पासून, मोदींपासून अगदी चंद्रपूर मधल्या वाघांवर बोलणारे संजय राऊत म्हणाले, मी त्यावर काय बोलणार, तो मोठा माणूस आहे. मिलिंद नार्वेकरांचं काय चुकलंय हे जर आपण बघायला गेलं तर बघा, ही काही पहिली वेळ नाहीये मिलिंद नार्वेकरांच्या संदर्भातली बातमी येण्याची. मी मुख्यमंत्र्यांच्या गोटात थेट त्यांच्याकडे निर्णय क्षमतेमध्ये जे लोक आहेत त्यांच्याशी बोललोय. अजून मिलिंद नार्वेकरांच्या बाबतीतला कोणताही हिरवा कंदील आलेला नाही. आता हे काय आहे, हे सगळं का सुरू झालं, तर हे सगळं सुरू झालं की अमोल कीर्तीकरांच्या समोर शिवसेनेसाठी म्हणजे एकनाथ शिंदेसाठी उमेदवाराचा शोध सुरू आहे. संजय निरुपम भाजपला, भाजपकडच्या काही लोकांना नको आहेत, संजय निरुपम मोहित कंबोज सारख्या लोकांना नको आहेत, त्याचप्रमाणे सचिन पिळगावकर हा काही उमेदवार नाहीये, तो कधीच उमेदवार नव्हता, आम्ही माध्यमांनी ते नाव चालवलं. हा सचिन खेडेकर हा उमेदवार होऊ शकला असता, गोविंद हा उमेदवार होऊ शकला असता, पण इतका लेचापेचा उमेदवार द्यायचा नाही असंही ठरलेलं आहे. कारण अमोल कीर्तीकरची उमेदवारी जाहीर झाल्यापासून गजानन कीर्तीकर हे अमोल कीर्तीकरांना पडद्या आडून आणि पडद्या बाहेरूनही मदत करतायत, कारण ते पिता पुत्र आहेत. मग अशा वेळेला तिथला कॅन्डिडेट किंवा तिथला उमेदवार तगडा हवा म्हणून हे सगळं सुरू आहे. मग हे सगळं असं सुरू असताना तो कॅन्डिडेट milind narvekar असेल का? तर जे लोक मिलिंद नार्वेकरांना ओळखतात त्या सगळ्यांना हे माहिती असेल की milind narvekar इतक्या कच्च्या तयारीने कधीच रिंगणात उतरणार नाहीत. याचं कारण असं आहे की मिलिंद नार्वेकरांना राजकीय महत्वाकांक्षा नाही आहे का, तर ती सगळ्यात जास्त आहे. ज्या वेळेला बारा लोकांच्या राज्य राज्यपालांच्या नियुक्तीची वेळ झाली तर राज्यपालांशी असलेले त्यांचे संबंध लक्षात घेता असंही चर्चा होती की भगतसिंग कोश्यारी यांनी सांगितलं होतं की मिलिंद नार्वेकरांचं नाव ठेवा बारा लोकांना. हे सगळं खोटं आहे. हा, हे खरं आहे की मिलिंद नार्वेकरांचे आणि भगतसिंह कोश्यारींचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. ज्या वेळेला पियुष गोयल यांची आई गेली त्यावेळेला राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या बरोबर थेट राजभवनवरून त्यांना गोयल यांच्या घरी घेऊन जाण्याचं काम हे मिलिंद नार्वेकरांनी केलेलं होतं. आणि ही गोष्ट त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनाही माहित नव्हती. या दोन्ही लोकांचे ताफे एकमेकासमोर एका विशिष्ट ठिकाणी आल्यानंतर ही गोष्ट उघड झाली की भगतसिंग कोश्यारी यांच्या बरोबर कोण गेलं. तर ज्या वेळेला अनेक लोक आपल्या अडचणीत असतात, दुःखात असतात, त्यावेळेला narvekar त्याच्या बरोबर असतात. पण आता तेच narvekar अडचणीच्या वेळी uddhav thackeray नाही आहेत का? याचं उत्तर uddhav thackeray शोधावं लागेल आणि नार्वेकरांनाही शोधावं लागेल. याचं कारण असं आहे की आता उद्धव ठाकरेंचा milind narvekar यांच्यावर विश्वास राहिलेला नाही. हे जर खरं असेल तर मग milind narvekar यांना बाहेरचा रस्ता का दाखवला जात नाहीये? तर त्याचं कारण सांगतो. त्याचं कारण असं आहे की सध्या मातोश्रीची सूत्र एका खासदार महोदयांकडे आहेत आणि त्या खासदार महोदयांनी पूर्णपणे matoshree जणू काही आपल्या ओंजळीत असल्यासारखी घट्ट पकडून ठेवली आहे. त्यामुळे बघा, जेव्हा जेव्हा शिवसेनेच्या संदर्भातल्या नेमणुका आणि नियुक्त्या होतात त्यावेळेला हे कोकणी खासदार महोदय mumbai त असतात असं तुम्ही समजून चला. आता दुसरी गोष्ट, शिवसेना भवनमध्ये काही लोकांनी कब्जा केलेला आहे. दुसऱ्या माळ्यावरचं सभागृह असेल, तिथल्या तिथली दालनं असतील, आणि हे काल परवा शिवसेनेत आलेल्या काही तरुण मंडळींनी आणि जुन्या जाणत्या मंडळींनी देखील काही विशिष्ट गोष्टींवर कब्जा केलेला आहे. जर uddhav thackeray यांना संपूर्ण शिवसेना इंटॅक्ट स्वतःच्या हातात हवी असेल तर अशी तुकड्या तुकड्यातली संस्थानं आणि बेटं ही उद्धव ठाकरेंनी आपल्या चेले चपाट्यांकडे खरंच दिली आहेत का?
या प्रश्नाचा या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आणि धुरळा उडालेला असताना गांभीर्यानं विचार करावा लागेल. आता milind narvekar यांच्या बाबतीत एका डिजिटल पोर्टलने एक बातमी तीन दिवसांपूर्वी फाईल केली आणि त्यातून चर्चांना वेग आला. आता काही मंडळींनी असं म्हटलं की milind narvekar या विषयावर uddhav thackeray आज पत्रकार परिषद घेणार. माझं हे लाईव्ह मी हे लाईव्ह करण्याच्या का केलंय आधी, तर uddhav thackeray आता पत्रकार परिषद घेत आहेत matoshree मध्ये आणि काही आमच्या माध्यमातल्या सहकाऱ्यांनी, मित्रांनी अशी कंड्या पिकवायला सुरुवात केली आहे की uddhav thackeray हे milind narvekarवर बोलणार. तर त्यांनी ही पत्रकार परिषद milind narvekar या विषयासाठी घेतलेली नाही. मित्र हो, uddhav thackeray यांना यांच्याकडे काही जरी नसलं तरी एक अस्त्रशस्त्र त्यांच्याकडे जे आहे ते आहे दुर्लक्षास्त्र. ते आपल्या प्रतिस्पर्ध्यांकडे आणि तुम्हाला जर वाटत असेल की uddhav ठाकरेंनी या विषयावर बोलावं तर uddhav thackeray त्या विषयाकडे दुर्लक्ष करतात, हे त्यांच्या राजकारणातलं सगळ्यात प्रमुख सूत्र आहे. आणि ज्यांना ज्या संजय राऊतांना milind narvekar मोठा माणूस वाटतो, ज्या उद्धव ठाकरेंना तुकडा पाडायचा आहे पण तुकडा पाडता येत नाहीये अशी परिस्थिती आहे. मी आज सकाळी ज्या वेळेला खूप पहाटेपासून काही मंडळींचे फोन आले की ह्यातलं खरं काय खोटं काय, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही यातली माहिती घेतली आहे का, पत्रकार म्हणून काही मंडळी किंवा आपले आपण एक निरीक्षक आहोत म्हणून काही मंडळी आपल्याशी संपर्क साधतायत, पण milind narvekar या विषयावर uddhav thackeray बोलणार नाहीत हे जरी स्पष्ट असलं किंवा बोलले तरी ते एखाद्या दुसऱ्या वाक्यानंतर ते उडवून लावतील, प्रश्न विचारणाऱ्यांचा मजाक उडवतील. म्हणून eknath shinde यांच्या गटात डोकावण्याचा प्रयत्न केल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली, एक अत्यंत प्रमुख नेता जबाबदारीने असं म्हणाला की हे प्रत्येक वेळेला लांडगा आला रे आला काय चाललंय. आणि खरंच आहे मित्र हो, प्रत्येक वेळेला जर milind narvekar यांच्यासारखा इतका हुशार चाणाक्ष, बघा milind narvekar यांनी काय केलं असं जर तुम्हाला कोणाला प्रश्न पडत असेल तर milind narvekar यांनी matoshree ला श्रीमंती दाखवली. आणि milind narvekar यांच्या बाबतीतला एक योग असा आहे की जिथे धनलक्ष्मी असते तिथे narvekar असतात. तपासून घ्या narvekar कुठे आहेत, तर narvekar होते mumbai महानगरपालिकेमध्ये. तिथे काय करायचं काय नाही करायचं हे ठरवण्यामध्ये कोण होते, narvekar होते. त्यानंतर milind narvekar कुठे गेले, mumbai क्रिकेट असोसिएशन मध्ये. तिथे सध्या पैशाचा महापूर आलेला आहे, कोण काय कशावर किती पैसे खर्च आहे हे कळेनासं झालेलं आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या नियमांमध्ये आणि गोष्टींमध्ये नसलेल्या गोष्टी पण तिथे केल्या जात आहेत, तिथे narvekar आहेत. आशिया खंडातलं सगळ्यात श्रीमंत देवस्थान असलेल्या तिरुपती देवस्थानावर narvekar आहेत. matoshree ला लक्ष्मीची पावलं जर कोणी दाखवली असतील तर ती मिलिंद नार्वेकरांनी दाखवली. आता असं म्हटलं जातं म्हटलं जातं जे प्रत्यक्षात बोललं जाते ते मी आपल्याला सांगतोय, याचे Time Maharashtra कडे पुरावे नाहीत. uddhav thackeray यांच्या दालनामध्ये थेट milind narvekar यांना जाऊ दिलं जात नाही. काही क्षणांसाठी आपण हे धरून चालू, पण uddhav thackeray आज संपूर्ण देशभर आणि राज्यभर जिथे जिथे उड्डाण करतायत त्या प्रत्येक आरक्षित विमानामध्ये आणि हेलिकॉप्टरमध्ये milind narvekar असतात. त्यांची विमानं, त्यांच्या विमानांची व्यवस्था ही narvekar करत असतात. मग मिलिंद नार्वेकरांना बाहेरचा रस्ता दाखवणं हे का फक्त विमानांची व्यवस्था करतात म्हणून त्यांना दाखवत नाहीयेत का? अनेक शिवसैनिकांना असा प्रश्न पडतो. बघा, शिवसैनिकांमध्येही त्यांचं एक वेगळं ग्लॅमर आहे, त्यांची एक वेगळी इमेज आहे. मग असं असताना हे आता हे ओपन सिक्रेट झालेलं आहे की नार्वेकरांचं आता matoshree वर फारसं चालत नाही. मग जर त्यांचं चालत नाही म्हणजे ते निरुपयोगी आहेत. मग निरुपयोगी असताना त्यांना thackeray का काढून टाकत नाही? त्यावर एक आमचे ज्येष्ठ पत्रकार मित्र फार छान म्हणाले. ते म्हणाले की आपली श्रीमंती वाढली की आपण एक गोष्ट करतो, आपली जी जुनी गाडी असेल, ज्या गाडीमुळे आपल्याला भरभराट झाली, ज्या गाडीमुळे आपल्याकडे अनेक मोठ्या मोठ्या गाड्या आल्या, त्या भरभराट झालेल्या गाडीलाही आपण एका पोर्चमध्ये पार्क करून ठेवतो. milind narvekar ती भरभराट करून देणारी गाडी असेल, मॉडेल जुनं झालं असेल किंवा त्या मॉडेलवर तितकासा आता जीव राहिला नसेल म्हणून ठाकरेंनी ती पार्क केलेली आहे. पण तुम्हाला खरंच वाटतं का की milind narvekar यांची उपयुक्तता ठाकरेंसाठी संपलेली आहे? तर त्याचं उत्तर कदाचित नाही असेल. आता milind narvekar जाणार तर जाणार कोणाकडे? बघा, मिलिंद नार्वेकरांना निवडणूक लढवायची होती, त्यांना लोकसभेची निवडणूक लढवायची होती, त्याचप्रमाणे त्यांना मालाडमधून देखील राजकीय महत्वाकांक्षा खुणावत होती. जिथून अस्लम शेख या मागच्या वेळेला निवडणूक लढले तिथून मिलिंद नार्वेकरांसाठी काही मंडळी आग्रह करत होती, पण त्यांनी ते टाळलं. त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकीचा एक आमदार अशा गर्दीत जायचं नाहीये असं त्यांचं आधी म्हणणं होतं. आता त्यांना अनंत गीते हे ज्या वेळेला पराभूत झाले त्यावेळेला रायगड मतदारसंघातून आपण प्रयत्न करावा असं त्यांना वाटत होतं. त्याप्रमाणे त्यांनी तिथे काही आखणी सुरू केली होती, आपल्या मर्जीतले पदाधिकारी शिवसैनिक हे तिथे नियुक्त केले गेले होते. हे जरी खरं असलं तरी एक गोष्टीची गल्लत ही अनंत गीतेंनी केली नाही. ती काय, तर अगदी फुटकळ मतांनी तटकरे जिंकून आल्यानंतर अनंत गीते यांनी आपली शस्त्र एखाद्या पराभूत नेत्यासारखी जमिनीवर ठेवली नाहीत. ते लढत राहिले, संघर्ष करत राहिले आणि आज परिस्थिती अशी आहे, आज इथली लढाई ही विद्यमान असूनही सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्यामध्ये आता फिफ्टी फिफ्टी वर आलेली आहे. आधी तर अनंत गीतेंचा पूर्णपणे तिथे वरचष्मा होता, पण आता तटकरेंनी काही गोष्टींची बेगमी केल्यामुळे हे तिथे राहिलेले आहेत. तर तो मतदारसंघ त्यांना खुणावत होता. आता राहिला विषय की जिथे त्यांच्यासाठी ती लोकसभेची जागा, निवडणूक या सगळ्या गोष्टी, तर मी आपल्याला सुरुवातीला सांगितलं की इतक्या कच्च्या तयारीने narvekar या सगळ्या गोष्टींमध्ये जाणार नाहीयेत. मग narvekar करणार काय?
तर shinde गटात जेव्हा मी डोकावलं त्यावेळेला तिथले काही नेते असं म्हणाले की milind narvekar आमचे मित्र आहेत, हितचिंतक आहेत, पण आता eknath शिंदेंनी महासत्तांतर घडवून आणल्यानंतर किंवा उठाव केल्यानंतर आम्ही देखील नेते ह्या प्रवर्गात आलेलो आहोत. मग आम्ही किती वेळा नार्वेकरांना narvekar साहेब म्हणायचं? कारण शिवसेनेतला खूप मोठा वर्ग हा नार्वेकरांना साहेब म्हणतो. बरं, हे ठाकरेंना आपल्या समोर दुसऱ्यांना साहेब म्हटलेलं चालत नाही, त्यांच्या कानावरही गेलेलं ते चालत नाही, पण milind narvekar हे नियमाला अपवाद आहेत. मग असं असणाऱ्या नार्वेकरांच्या बाबतीत माध्यमांमध्ये जे काही येतंय हे narvekar स्वतः प्लांट करतायत का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. मग हे कोण करतंय? तर हे ते लोक करतायत की ज्यांना narvekar बाहेर जावेत असं वाटतंय. बघा, मी ह्या गोष्टीचा तुम्हाला एक आणखी दाखला असा देतो की राज thackeray बाहेर जावेत असं कोणाला वाटत होतं? असं रश्मी thackeray यांना वाटत होतं. आणि रश्मी thackeray यांना जे वाटत होतं ते घडवून आणण्यासाठी काही नेते मंडळी ही प्रयत्न करत होती, ती यशस्वी झाली. आता narvekar जाऊ नयेत असं कोणाला जर वाटत असेल तर ते रश्मी ठाकरेंना वाटतंय. याचं कारण असं आहे, कोणत्याही नेत्याला दोन हात असतात, एक असतो उजवा आणि एक असतो डावा. उजव्या हाताने तो नेता चांगली कामं करत असतो, डाव्या हाताने आपण काय कामं करतो हे सगळ्यांना माहिती आहे. तर ती कामं बाहेरच्या बाहेर मार्गस्थ व्हावीत अशा व्यवस्थेसाठी milind narvekar अजून matoshree ला हवेत. आता जर समजा ते शिंदेकडे गेले तर शिंदेंना या क्षणाला नार्वेकरांचा उपयोग आहे का? कारण शिंदेचं एकूणच साम्राज्य जितकं विस्कळीत झालेलं दिसतंय आणि त्यांच्याकडे असलेल्या उमेदवारी, निवडणुका, हा एक आहे, जर ते समजा शिंदेकडे गेले तर अख्खी शिवसेना मुखोद्गत असलेला त्यांच्याकडे असलेल्या कोणत्याही सहकार्याचा किमान एक लाख टक्क्यांनी गुणाकार करावा इतक्या क्षमतेचा माणूस त्यांना मिळू शकतो. पण त्याच वेळेला नार्वेकरांचे जे दोष आहेत तेही त्यांना स्वीकारून घ्यावे लागतात. मग ते स्वीकारणं हे त्यांना किती सोयीचं आहे. आता narvekar आणखी कोणाला आवडत नाहीत तर ते आदित्य ठाकरेंना आवडत नाहीत. खरंय, आदित्य ठाकरेंना narvekar आवडत नाहीत. मग मला तुम्ही सांगा की ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सत्तांतर घडलं, सत्तेचा सगळा जो डोलारा उभा करायचा होता, त्यावेळेला सोनिया गांधींना भेटायला जाताना आदित्य thackeray यांना नार्वेकरच का हवे होते? या प्रश्नाचं उत्तरही, याचा कारण असं आहे की जेव्हा एखादा नेता किंवा एखादी व्यक्ती ही निरुपद्रवी असेल तर ती सर्वार्थाने निरुपद्रवी झाल्यानंतर ते टाकाऊ होते. मग एखाद्या गोष्टीमुळे की uddhav thackeray जर असं म्हणत असेल की आता मी तुकडा पाडूनच टाकतो, पण तो तुकडा पडत नाहीये. आता narvekar बाहेर जाईल असं ज्यांना वाटतंय त्यांच्या पदरी वारंवार अपेक्षा येते, अ, उपेक्षा येते किंवा अपयश येतंय. मग आत्ता बरं दुसरं, जसं त्यांचं क्रिकेटमध्ये, अं, वलय आहे, त्यां-, तिथे त्यांचे मित्र आहेत, त्यांचे सनदी अधिकाऱ्यांमध्ये मित्र आहेत, त्यांचे पोलीस अधिकाऱ्यांमध्ये मित्र आहेत. म्हणजे क्रॉफर्ड मार्केटच्या पोलीस आयुक्तालयामध्ये narvekarांचा एक वेगळा तोरा असतो. तो कोणामुळे असतो हे तुम्ही सुज्ञ आहात, ते तुम्ही शोधून काढू शकता. भाजपमध्ये गेले तर तिथे देवेंद्र फडणवीसांची असलेली त्यांची मैत्री ही नेहमी चर्चेची राहिलेली आहे. इतकंच काय, अगदी शेकापचे जयंत पाटील यांच्या वाढदिवसासाठी सकाळी सात वाजता narvekar तिथे पोहोचतात. यशवंतराव गडाखांच्या कुटुंबातला एखादा सदस्य शिवसेनेकडे आणायचा तर तो ते आणतात. रत्नागिरीच्या सामंत कुटुंबामध्ये जर काही घडवायचं असेल, काही करायचं असेल तर तिथे ते करतात. मग या सगळ्या गोष्टी करणारे narvekar आता matoshree डोईजड झालेत का? तर हो, पण त्याच वेळेला ज्या गोष्टी डोईजड होत आहेत त्या गोष्टी थोडा वेळ सुसह्य करून घ्यायच्या आहेत, सहन करून घ्यायच्या आहेत, हे देखील matoshree सूत्र आहे. आत्ता narvekarांचं करायचं काय हाच uddhav thackerayच्या समोरचा लाख मोलाचा प्रश्न आहे. बरं, हे सगळं करत असताना ते किती हुशार आहेत याचा आणखी एक उदाहरण म्हणजे ज्यावेळेला एखाद्या नेत्याला किंवा त्याच्या पक्षाला, जसं आता प्रफुल्ल पटेल शरद पवारांसाठी सगळं काही करतात, त्याच प्रफुल्ल पटेलांच्या घरी, अ, ते दुरावल्यानंतरही शरद पवार जातात किंवा तरीही ते त्यांच्याशी संपर्क ठेवतात. याचं कारण असं आहे, प्रत्येक राजकीय पक्षाला आणि नेत्याला लक्ष्मीची पावलं ही आपल्या जीवा इतकीच प्यारी असतात आणि प्रिय असतात. मग अशा लक्ष्मीच्या पावलांना आपल्यापर्यंत आणणाऱ्या मंडळींना कोणीच दुरावत नाही. जे प्रफुल्ल पटेलांचं राष्ट्रवादी बरोबर, तेच मिलिंद narvekarांचं शिवसेनेबरोबर. मग आता अशा नेत्यावरती नेमकं काय होणार आणि कसं होणार हा एक बघण्याचा महत्वाचा हे आहे. आता याच्यातली आणखी अडचण सांगतो आम्हा माध्यमांची. आम-, माध्यमांमध्ये सुद्धा त्यांचे प्रचंड मित्र आहेत, म्हणजे कदाचित आदित्य thackerayचे कमी असतील पण narvekarांचे जास्त आहेत. ते इंग्रजीमध्ये आहेत, ते गुजरातीमध्ये आहेत, ते हिंदी माध्यमांमध्ये आहेत आणि ते वाहिन्यांमध्येही आहेत. यातल्या काही मित्रांनी त्यांचं नुकसान केलेलं आहे आणि काही मित्रांना त्यांनी जी चुकीची माहिती दिली किंवा ती दिली नाही याच्यामुळेही त्यांचं नुकसान झालंय. पण आज दिवसभरात अनेक, म्हणजे कालपासून किंवा दोन दिवसांपासून narvekar हे माध्यमांच्या संपर्कातच येत नाहीयेत. जर तुमच्याबद्दलची माहिती खोटी आहे तर तुमचं एक तुम-, त्यांच्याकडे सगळी यंत्रणा आहे, त्यांचं सोशल मीडिया हँडल करणारी मंडळी आहे, त्यांचं, अ, mumbai क्रिकेटमधलं काम हाताळणारी मंडळी आहे, त्यांचं तिरुपतीमधलं काम हाताळणारी मंडळी आहेत. म्हणजे ते एक जवळपास स्वतःचं वेगळं संस्थान किंवा बेट चालवत आहेत. मग त्यांनी हे स्पष्टीकरण का दिलं नाही? म्हणजे हे narvekarांना बातमीत राहण्यासाठीचा प्रयत्न आहे का? हा देखील एक शंकेचा भाग या क्षणाला सगळ्यांच्याच मनात येऊन जातो. आणि त्यामुळे आता narvekar जर बाहेर जाणार आहेत का नाही, बघा, ज्या क्षणाला narvekar matoshree सोडतील त्या क्षणाला त्यांच्या अवतीभोवतीचं वलय हे गळून पडेल. आणि दुसरी गोष्ट, मातोश्रीमध्ये किंवा राजकारणामध्ये एखाद्या नेत्याला बॅड पॅच आला की तो कायम स्वरूपाचा कधीच नसतो. हे खरं आहे की त्यांना तो बॅड पॅच आलेला आहे, पण तो किती वेळानंतर, कारण ते स्वतः क्रिकेटमध्ये इन्व्हॉल्व आहेत किंवा गुंतलेले आहेत किंवा संबंधित आहेत, त्यामुळे क्रिकेटचा नियम आहे पहिला डाव संपला तिथे जर आपली निराशा झाली तर दुसरा डाव येणारच असतो. संयम हा देखील नार्वेकरांच्या स्वभावाचा आणखी एक महत्वाचा मुद्दा किंवा बिंदू आहे. या संयमाने ते किती वेळ आणि किती तग धरू शकतात हा देखील तितकाच महत्वाचा मुद्दा आहे. आता पत्रकार परिषद थोड्या वेळात सुरू होईल, आपली टीम देखील तिथे पोहोचलेली आहे आणि तिथे पोहोचलेल्या आमच्या पत्रकार इतर बांधवांच्या माध्यमातून uddhav thackeray ना कदाचित हा प्रश्न विचारला जाईलच. आणि जसं मी म्हणतोय तसं जर मी माझं निरीक्षण किंवा आजपर्यंतचं काम हे जर थोडं नीट असेल तर uddhav thackeray कशा पद्धतीत उत्तर देतात हे तुम्ही तर स्वच्छ चष्म्याने बघू शकता. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, नार्वेकरांचं करायचं काय? हा मातोश्रीच्या डोक्याला शॉट आहे का? uddhav thackeray आणि रश्मी thackeray यांच्यापैकी narvekar कोणाला नको झाले असं आपल्याला वाटतं? नार्वेकरांच्या विरोधात जर संजय राऊत त्यांना मोठा माणूस म्हणत असतील तर नार्वेकरांच्या विरोधात जाणारा नेता हा खरंच तितका मोठा आहे का? आपल्याला जे काही वाटत असेल ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आमच्याशी सतत कनेक्ट राहण्याचा प्रयत्न करा. milind narvekar हा शिवसेनेसाठी एक संवेदनक्षम विषय आहे. व्यक्तिगत मित्र म्हणून किंवा परिचित म्हणून किंवा हितचिंतक आणि स्नेही म्हणून माझ्यासाठीही तो तितकाच संवेदनक्षम विषय आहे. पण जेव्हा माझ्यासारख्या पत्रकाराला क्राईस्टचर्च, दुबई सारख्या ठिकाणातून आणि राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून फोन केले जातात त्यावेळेला या विषयाशी आपण काहीतरी आपला उहापोह करणं हे माझं कर्तव्य समजून मी आपल्या समोर आलेलो होतो. माझे सगळे मुद्दे आपल्याला कदाचित पटलेले नसतीलही, पण जे पटले असतील किंवा जे पटले नसतील तेही अत्यंत संसदीय भाषेत आपण जर माझ्यापर्यंत पोहोचवलात तर मला असं वाटतं या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये अशाच काही थेट, अचूक आणि बिनधास्त विषयांना हात घालण्याचं माझं धाडस दिवसेंदिवस आपल्या सहकार्यामुळे आणि विश्वासामुळे वाढीस लागू शकेल. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी गृहीत धरतो, तो तुम्हाला आवडला असेल अशी आशा बाळगतो. जर तो आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. अवघ्या काही क्षणात uddhav thackeray आपल्या भेटीला येत आहेत आणि तिथे देखील आम्ही लाईव्ह आहोत. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Time Maharashtra.